या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, अशासकीय खाजगी मान्यताप्राप्त माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयामधील घड्याळी तासिका तत्वावर नेमलेल्या शिक्षकांच्या मानधनात वाढ करण्याबाबतचा अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज 30 एप्रिल 2025 रोजी प्रसिद्ध झालेला आहे. म्हणजेच त्या ठिकाणी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयातील घड्याळीत म्हणजे तासिका तत्वावर काम करणाऱ्या शिक्षकांच्या मानधनामध्ये भरघोस अशी वाढ करण्यात आली आहे. किती आहे मानधन आणि किती होणार मानधन, चला तर मग लगेचच पाहूया आजचा हा शासन निर्णय. पहा, प्रस्तावना थोडक्यात आपण पाहूया. राज्यातील मान्यताप्राप्त माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा व कनिष्ठ महाविद्यालयातून एखाद्या विषयासाठी अर्धवेळ शिक्षकासाठी आवश्यक असलेला कार्यभार उपलब्ध होऊ शकत नसेल तर अशा विषयाच्या अध्यापनासाठी अर्हताप्राप्त व्यक्तीची तासिका तत्वावर नियुक्ती करण्यात येऊन त्यांना घड्याळी तासिकेनुसार मानधन देण्यात येते. पहा, म्हणजे राज्यातील ज्या मान्यताप्राप्त किंवा इतर अशासकीय शाळा आहेत याच्यावरती ज्यावेळेस घड्याळी किंवा अर्धवेळ शिक्षकांची नियुक्ती केली जात होत असते, त्या नियुक्तीमध्ये त्यांना घड्याळी तासिकेनुसार मानधन देण्यात येण्यासंबंधीचा दिलं जातं. पहा, त्यांना मानधन. मग हे मानधन किती होतं आणि आता किती वाढ झाली हे आपल्याला पाहायचं आहे. म्हणजे तासिका तत्वावरती काम करणारे जे शिक्षक आहेत यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. संदर्भाधीन क्रमांक 6मधील शासन निर्णयान्वये माध्यमिक, उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये घड्याळी तासिका तत्वावर नियुक्त शिक्षकांना द्यावयाचे मानधन निश्चित करण्यात आले आहे. या मानधनामध्ये वाढ करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती, त्यानुसार त्या ठिकाणी शासन निर्णय झालेला आहे. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये घड्याळी तासिका तत्वावर कार्यरत शिक्षकांच्या मानधनामध्ये पुढीलप्रमाणे वाढ करण्यास मान्यता देत आहे किंवा येत आहे. तर उच्च माध्यमिक व कनिष्ठ माध्यमिक विद्यालय याच्यामध्ये पूर्वीचा दर 150 रुपये होता, तो आता सुधारित दर 300 रुपये प्रति तास त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजे दुप्पट वाढ त्या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर माध्यमिक शिक्षकांसाठी पूर्वीचा दर 120 होता, तो आता 250 रुपये झालेला आहे. म्हणजे दुपटीपेक्षा वाढ जास्त त्या ठिकाणी माध्यमिक शिक्षकांच्या जे मानधन तत्वावरती काम करतात त्या शिक्षकांमध्ये झालेले आहे. आपल्याला माहीत आहे की उच्च माध्यमिक किंवा कनिष्ठ माध्यमिक विद्यालयातील जे शिक्षक असतात त्यांना MA B.Ed, MSc B.Ed अशा पद्धतीचे डिग्री असेल तरच त्याला त्या ठिकाणी उच्च माध्यमिक किंवा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये त्या ठिकाणी घेतलं जातं. आणि माध्यमिकमध्ये BA B.Ed असेल किंवा BSc B.Ed असेल या शिक्षकांची नियुक्ती केली जात असते. म्हणजे तुम्ही जर त्या ठिकाणी क्रायटेरिया पूर्ण केला, पात्रता पूर्ण केली तरच तुम्हाला त्या ठिकाणी अशा पद्धतीचा त्या ठिकाणी सुधारित प्रतितास दर त्या ठिकाणी भेटणार आहे. म्हणजेच त्या जे तासिका तत्वावरती काम करणारे शिक्षक आहेत किंवा घड्याळी तासिका तत्वावर काम करणाऱ्या शिक्षकांच्या मानधनामध्ये दुपटीने वाढ झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. घड्याळी तासिका तत्वावर नियुक्त करण्यात येणारे शिक्षक पूर्णवेळ शिक्षकाप्रमाणे अर्हता प्राप्त असावेत. पहा, म्हणजे त्यांनी पात्रता पूर्ण करणे गरजेचं आहे. जे पूर्णवेळ शिक्षक आहेत त्या पद्धतीची पात्रता त्यांना आवश्यक आहे. पहा, अर्हता पूर्ण नसलेल्या शिक्षकांची घड्याळी तासिका तत्वावर नियुक्ती करण्यात येऊ नये. पहा, म्हणजे जे तासिका तत्वावरती आपण शिक्षक घेणार आहोत त्यांची अर्हता पूर्ण पाहिजे, पात्रता पूर्ण असेल तरच त्यांची नियुक्ती करण्यात यावी. पहा, तसेच घड्याळी शिक्षकांचे मानधन नियमित अदा करण्यात येईल याची शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक पुणे यांनी दक्षता घ्यावी. सदर शासन निर्णय दिनांक 1/5/2025 पासून अंमलात येईल. पहा, म्हणजे हा जो शासन निर्णय आहे की प्रति तास 300 रुपये मानधन किंवा प्रति तास 250 रुपये मानधन हे जे अंमलबजावणी आहे ती 1 मे 2025 पासून होणार आहे. अशा पद्धतीचा सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 583/व्यय 5 दिनांक 29/4/2025 अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्राच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा सांकेतिक क्रमांक 202504300105802742 आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. अशा पद्धतीचा हा शासन निर्णय अत्यंत महत्त्वपूर्ण आणि जे तासिका तत्वावरती काम करतात त्या शिक्षकांसाठी एक वरदान ठरणारा हा शासन निर्णय आहे की आता त्यांच्या मानधनामध्ये दुपटीपेक्षा जास्त वाढ झालेली आहे. म्हणजेच त्यांना 300 रुपये प्रति तास किंवा 250 रुपये प्रति तास एवढं त्या ठिकाणी मानधन दिलं जाणार असल्याचं हा शासन निर्णय. नक्कीच मग त्या शिक्षकांनी त्या ठिकाणी त्या पात्रता देखील फुलफिल करणं गरजेचं आहे. म्हणजे जर तुम्हाला 9वी ते 12वीच्या पर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिकवायचं असेल तर त्यांचं जी पात्रता असतात त्या पात्रता तुम्ही पूर्ण केल्या आणि तुमची त्या ठिकाणी तासिका तत्वावर नेमणूक झाली तर तुम्हाला त्या ठिकाणी 300 रुपये प्रति तास किंवा 250 रुपये प्रति तास अशा पद्धतीचं मानधन त्या ठिकाणी मिळणार आहे. अशा पद्धतीचा अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वांनी पाहिला. सर्वांचा आभार, धन्यवाद.